सुलेर जवळगे सोसायटीचे चेअरमन पदाची धुरा पुतण्या सांभाळत असताना आता काकाची सचिवपदी निवड झाली आहे. त्यामुळे तालुक्यात प्रथमच अशा पद्धतीचे योगायोग जुळून आले आहेत.
अक्कलकोटचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुलेर जवळगे विविध कार्यकारी सोसायटीचा कारभार चांगल्या पद्धतीनं सुरू असून चेअरमन पदाची धुरा आप्पांचे कट्टर समर्थक रविकांत बगले अत्यंत समर्थपणे सांभाळून सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यावर विशेष भर देत आहेत. आता याच सोसायटीच्या सचिवपदी त्यांचे काका राजकुमार बगले यांची निवड झाली असून तालुक्यात एका सोसायटीवर चेअरमन आणि सचिव म्हणून काका पुतण्या एकत्रित येण्याचा योग प्रथमच जुळून आला आहे. दरम्यान विद्यमान सचिव रमेश कोटगी हे एकतीस जूनला सेवानिवृत्त झाले, त्यामुळे त्यांच्या रिक्त जागी राजकुमार बगले यांची निवड करण्यात आली आहे. दरम्यान सचिव म्हणून राजकुमार बगले यांनी आपल्या कामकाजाला सुरुवात केली आहे. विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं चेअरमन रविकांत बगले यांच्या मार्गदर्शनाखाली सत्कार करण्यात आला. व्हाईस चेअरमन पिरोजी शिंगाडे, संचालक वनप्पा बिरसदार, मल्लिकार्जुन अष्टगे, रेवणसिद्ध टेंगळे, काशीनाथ अर्जुन यांच्यासह सुलेर जवळगे जिल्हा मध्यवर्ती शाखेचे बँक इन्स्पेक्टर धानप्पा बंतनाळे, शाखाधिकारी रवींद्र होटकर, काशीनाथ कोळी, सागर हिरेमठ यांच्यासह चंद्रकांत बाके, सुरेश चव्हाण, सिद्धया स्वामी, रेवप्पा बगले, शरण बसप्पा टेंगळे, सिद्धाराम कुंभार, नवनाथ बगले, शावरसिद्ध पुजारी यांची उपस्थिती होती. दरम्यान याप्रसंगी चेअरमन रविकांत बगले यांनी नूतन सचिव राजकुमार बगले यांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्यकाळामध्ये संस्थेच्या वाटचालीत त्यांचं मोलाचं योगदान लाभून शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांच्या हातून मार्गी लावण्याचं बळ त्यांच्या अंगी प्राप्त व्हावं असं यावेळी चेअरमन म्हणाले.
नवनियुक्त सचिव म्हणून आमच्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे नवनियुक्त सचिव म्हणून आमचे काका सोसायटीचे संचालक राजकुमार बगले साहेब यांचा आज सचिवपदी निवड झाला. त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व डी सी बँकचे सर्व अधिकारी, सोसायटीचे सर्व संचालक, आमच्या गावचे सर्व प्रतिष्ठित नेते मंडळी यांच्या उपस्थितीत आज आम्ही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. त्यांचा जो काही आज पदभार घेतलेला आहे, निश्चितच त्यांच्या कार्यकालामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका ते निश्चितच करतील अशी आशा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना पुढील कार्यास मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि असं एक जसं राज्यामध्ये काका पुतण्याची लढत होत आहे, तसं आमच्या गावामध्ये विविध कार्यकारी सेवा सोसायटीची ही एक वेगळी आता कारभार म्हणावं लागेल. काका आमचे सचिव आहेत आणि मी चेअरमन आहे, असं एक वेगळं नातं या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. अशी देवाची कृपा आमच्यावर राहो आणि माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही सोसायटीची मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली याही पुढं अत्यंत चांगल्या पद्धतीने ही संस्था नावारूपाला येईल अशी आशा या निमित्तानं व्यक्त करतो.
दरम्यान याप्रसंगी माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, सिद्धया स्वामी यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपले राजकुमार बग सेक्रेटरी बगले साहेब यांनी आपल्या विकास कार्यकारी सो सोसायटीचा पदभार घेतलेला आहे. त्यानिमित्त आपल्या सोसायटीच्या वतीने चेअरमन RAVIKANT BAGALE, vice chairman आणि सर्व संचालक मंडळाने आणि डी सी सी बँक शाखेच्या वतीने आज आपल्या राजकुमार बगले साहेब यांचा सन्मान आणि सत्काराचा कार्यक्रम आता होत आहे. त्यानिमित्त मी सर्व सोसायटीच्या वतीने, चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाच्या वतीने मी आपल्या सेक्रेटरी साहेबांना शुभेच्छा देतो.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಪದ ನಿವಡ ಆದ ಸಮಯ ಹೋದ ಸೆಕ್ರೆಟರಿ ರಮೇಶ ಕೋಟಗಿ ಅವ್ರದ್ದು ಪದ ಇದಾಯ್ತು, ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಆಯ್ತು. ಆದ ಬಳಿಕ ನಮ್ಮೂರಿನ ಸುಪುತ್ರರಾದ ರಾಜ್ಕುಮಾರ್ ಶರಣಪ್ಪ ಬಗಲೆ ಇವ್ರದ್ದು ವಿಕಾಸ್ ಸೊಸೈಟಿದು ಸೆಕ್ರೆಟರಿ ಪದ ನಿವಡ ಆದಕ ಆದ ಸಮಯವಾಗಿ ಈ ನಮ್ಮ ಡಿ ಸಿ ಸಿ ಬ್ಯಾಂಕ್ದ ಎಲ್ಲಾ ಪದಾಧಿಕಾರಿ, ನಮ್ಮ ಸಾಹೇಬರು ಎಲ್ಲ ಮತ್ತ Vikas society chairman Ravikant Ramachandra Bagale, vice chairman, ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳ ವತಿಯಿಂದ, ಗ್ರಾಮಸ್ಥ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತಿನ ಅವರಿಗೆ ಶಾಲಾ ಶ್ರೀಫಲ ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕಾರವನ್ನು ಸಮಾರಂಭ ಅತಿ ಶುಭೇಚ್ಛ ನೀಡಿದೆ.
ग्रामपंचायतचे माजी सदस्य धर्मराज बगले यांच्या वतीनंही नूतन सचिव राजकुमार बगले यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कलमेश्वर देवस्थान पंच कमिटीचे विश्वस्त आदर्श बगले, विजयकुमार चव्हाण, माजी पोलीस पाटील आप्पासाहेब बिराजदार, शीलवंत बगले, श्रीमंत बगले, बसवराज बगले, शिवय्या स्वामी, बसनिंगप्पा निंबर्गी आदींची उपस्थिती होती. राज्यामध्ये अनेक ठिकाणी काका पुतण्या यांच्या राजकारणाचं धक्कादायक चित्र नजरेस पडत असताना एकीकडे सुलेर जवळगे विविध कार्यकारी सोसायटीत मात्र काका आणि पुतण्याचा चांगलाच कारभार पाहायला मिळतोय आणि तोही वेगळा आदर्श राज्यात निर्माण करणारा ठरत आहे.